नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. एकीकडे आसमानी संकटाचा तडाखा तर दुसरीकडे सुलतानी संकटाच्या फटक्यात शेतकरी भरडून निघालाय. उन्हाच्या कहरामुळे कुठे पाण्यासाठी वनवन भटकण्याची वेळ जनतेवर आली आहे, तर कुठे अवकाळी पावसानं होत्याचं नव्हतं केलंय. गेल्या वर्षीचा खरीप आणि रब्बी हंगाम निसर्गाच्या लहरीपणानं वाया घालवला. त्यामुळं शेवटी शेतकऱ्यांना अपेक्षा होती ती सरकारी मदतीच्या हाताची. पण लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याची संधी सरकारनं काही सोडली नाही. शेतमालाचे भाव पाडण्याचा चंगच बांधला. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं गेलं. आता दुष्काळ अधिक तीव्र झालाय. जलाशय आटलीत, विहिरी, बोरवेल्स कोरड्या ठाक पडल्यात, तर काही भागात पूर्वमोसमी पावसानं पिकं भुईसपाट केली आहेत. चहूबाजूनं गोत्यात अडकलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्याऐवजी सरकारनं मात्र हातच वर केली आहेत. राज्यातील धरणात सध्या 24% पाणीसाठा शिल्लक आहे आणि 10,000हून अधिक वाड्या आणि गावांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. चारा आणि पाण्याअभावी जनावरांची होणारे हाल पाहून शेतकऱ्यांनी जनावरं बेभाव विक्रीला काढली आहेत. हातात पैसा नाहीच तर खरीपासाठी बी खत आणायचं कसं? पीक कर्जासाठी बँका दारात उभा करत नाहीत. पेरलंच कसं तरी तडजोड करून तर हातात येईल तोवर भरोसा नाही आणि आलंच तर सरकार भाव काही मिळू देत नाही. एक झालं की एक संकट शेतकऱ्यांच्या पाठकुळीवर येऊन बसतंय, पण सरकारला त्याचं कसलंही सोयरसुतक नाही आहे. गेल्या वर्षीच्या मान्सून हंगामात पावसानं दडी मारली तेव्हापासूनच दुष्काळाचे स्पष्ट संकेत मिळत होते. त्यावर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज होती, पण निवडणुकांच्या गोळाबेरीजेत शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यापलीकडे सरकारनं कुठलीही हालचाल केली नाही. दुष्काळ जाहीर केला की आपलं कर्तव्य पूर्ण झालं अशी सरकारची नियत राहिली. त्यामुळं सरकारी अनस्थेचा फटका शेतकऱ्यांना बसू लागलाय. पाणी टंचाई किती भीषण आहे याची एक आकडेवारी सांगतो. राज्यातील 2934 गावं आणि 6539 वाड्यांवर 3622 टँकरनं पाणी पुरवठा सध्या केला जातोय. ही आकडेवारी पाणी पुरवठा विभागानं दिलेली आहे. बरं, टँकरच्या पाठीवर बसलेलं अर्थकारणही हाही एक मुद्दाच आहे. 3622 टँकरपैकी 93 टँकर सरकारी तर 3529 टँकर खाजगी आहेत. म्हणजेच या टँकरवरही कित्येकांची पोटं भरली जात आहेत. अर्थात ही मंडळी राजकीय नेत्यांच्या जवळची असतात हे वेगळं सांगायला नको. खरं म्हणजे दुष्काळाचा प्रश्न नव्यानं निर्माण झालाय अशातला भाग नाही आहे. मूळ प्रश्न सिंचन सुविधांचा आहे. त्यावर सरकारनं काम करणं अपेक्षित आहे, पण ते बाजूला सारून वरवरच्या मलमपट्टीत कोणत्याही सरकारला अधिक स्वारस्य असतं. कारण दुष्काळ आला की टँकर, चारा छावण्या यातून बक्कळ माल छापून हात धुवून घेता येतात अशी धारणाही राजकीय व्यवस्थेत मुरलेली आहे. त्यामुळं सिंचनाच्या मूळ समस्यांवर तोडगा माहीत असूनही त्यावर मलमपट्टी करण्यावरच राजकीय व्यवस्थेचा अधिक भर दिलेला असतो.
त्यामुळं दुष्काळ वरवर पाहता निसर्गाच्या लहरीपणाचा परिणाम वाटत असला तरी राजकीय व्यवस्थेच्या कोडगेपणाचा परिपाक आहे. यंदा मान्सून हंगामात चांगला पाऊस पडेल असा पहिला अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. मान्सून हंगामात चांगला पाऊस पडल्यानं दिलासाही शेतकऱ्यांना मिळेल, त्यात दुष्काळाचा प्रश्नही विरून जाईल आणि पुढच्या वर्षी मान्सूननं दगाफटका दिला की पुन्हा दुष्काळाची चर्चा वर डोकं काढेल. दुष्काळाचं हे क्रूर चक्र संपवण्यासाठी धोरणात्मक पातळीवर सरकारकडून ठोस निर्णय जोवर घेतले जाणार नाहीत तोवर दुष्काळ शेतकऱ्यांची पाठ सोडणार नाही, हे सत्य नाकारायचं तरी कसं? आता पुढच्या बातमीकडे वळूया. पंजाबमधील शेतकरी आंदोलनानं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रचार सभेच्या दरम्यान निदर्शनं करण्याचा निर्णय जाहीर केलाय. हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं दिल्ली चलो आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला 100 दिवस पूर्ण झाली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी गुरुवारी पटियाला येथे सभा घेण्याचं ठरवलेलं आहे. या सभेला शेतकरी संघटनांनी विरोध करण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळं पोलिसांनी या सभेच्या स्थळावरती सुरक्षा यंत्रणा वाढवली आहे. शेतकऱ्यांना पटियाला शहरात प्रवेश मनाई करण्यात आली आहे. किसान मजूर मोर्चाचे नेते सरवणसिंग पंढेर यांनी हमीभाव कायद्याची मागणी लावून धरलेली आहे. ते म्हणाले, हमीभाव कायद्याच्या मागणीसाठी सरकारवर दबाव आणण्यासाठी नरेंद्र मोदींच्या सभेवर मार्च काढण्याशिवाय आता पर्याय नाही आहे, असं पंढेर म्हणाले. त्यामुळं पटियाला शहरात सुरक्षा यंत्रणेनं कडेकोट बंदोबस्त केला आहे. पुढची बातमी पाहूयात. जळगाव जिल्ह्यातील मधुकर सहकारी साखर कारखान्याकडे थकीत असलेली FRP आणि अन्य रक्कम ऊस उत्पादकांना तातडीनं दिली जावी. जिल्हा बँकेव्यतिरिक्त अन्य बँक खात्यात असलेल्या शेतकऱ्यांनाही लवकरात लवकर ही रक्कम दिली जावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मधुकर साखर कारखान्याकडे 2019-20 मधील गाळप हंगामातील थकबाकी आहे. सुमारे 15 कोटी 81 लाख रुपये कारखान्याला देणे होते. साखर विक्रीच्या जमा रकमेबाबत छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं छत्रपती संभाजीनगर येथील प्रादेशिक साखर सहसंचालक यांना निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. प्रादेशिक साखर सहसंचालक यांनी याबाबत निर्णय जाहीर केला. त्यात 1921.68 रुपये प्रति टन यानुसार थकीत असलेले चुकारे किंवा रक्कम संबंधित ऊस उत्पादकांना देण्यात सुरुवात करण्यात आली. पण ही रक्कम सध्या जिल्हा बँकेत खाते असलेल्या ऊस उत्पादकांना मिळते. थेट बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाते. इतर बँकेत खाते असलेल्या ऊस उत्पादकांना मात्र ही रक्कम मिळालेली नाहीये. ती लवकरात लवकर मिळावी अशी मागणी केली जाते. तसंच पुढे FRP संबंधीची 321.68 रुपये प्रति टन यानुसार थकीत असलेली रक्कमही संबंधित ऊस उत्पादकांना दिली जाणार आहे. मागील 4 वर्ष या रकमेसाठी शेतकरी प्रतीक्षेत होते. सर्व पात्र ऊस उत्पादकांना या महिन्यात ही रक्कम मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पुढची बातमी पाहूयात.
नागपूर जिल्ह्यातील जलयुक्त शिवार अभियान 2चा बृहत आराखडा अजून तयार करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे आचारसंहिता संपल्यानंतर कुठलं काम घेणार याचं नियोजनच करण्यात आलेलं नाही आहे. विशेष म्हणजे पूर्वी या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी मृद आणि जलसंधारण विभागाकडे होती. आता कृषी विभागाकडे ती जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात या योजनेत 76 गावांचा समावेश होता. 119 कामं घेण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून 24 कामं घेण्यात आली. 2,22,56,000 रुपयांची तरतूद होती. त्यात नंतर 7 कामांचा समावेश करण्यात आला. तांत्रिक मान्यतेसाठी 119 कामांची अंदाजपत्रक तयार करण्यात आली असून त्यातील 43 कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. 4 कोटी 99 लाख रुपयांची ही कामं होती. यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीतील 24 कामांना कार्यादेशाची प्रतीक्षा आहे. या सर्व कामांची अंमलबजावणी मृद आणि जलसंधारण विभागाला करायची होती, पण पुरेसं मनुष्यबळ आणि पूर्वीच्या जलयुक्त शिवार योजनेच्या कामाचा अनुभव जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या पाठीशी असल्यानं या सर्व कामांवर आता यापुढे कृषी विभागाचं नियंत्रण राहणार आहे. त्यांच्याकडून नव्यानं गावनिहाय आराखडे तयार करणं आवश्यक आहे. आचारसंहिता संपताच जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जलयुक्त शिवार योजनेची आढावा बैठक होईल. यामध्ये बृहत आराखडा मांडून पुढील कामांचं नियोजन ठरवावं लागणार आहे, पण आतापर्यंत आराखडा तयार करण्यातच आलेला नाही आहे. आता पुढची बातमी पाहूया. गेल्या काही दिवसांपासून पूर्वमोसमी पावसानं पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी दमदार हजेरी लावली. मात्र धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुरेसा पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे धरण क्षेत्रात पावसाची प्रतीक्षाच अजून धरणातील पाण्याच्या पातळीत विशेष वाढ झालेली नाही आहे. ऐन मे अखेरीस सर्वत्र भीषण पाणी टंचाई भेडसावते. सध्या पुणे, पिंपरी चिंचवड शहरासह ग्रामीण भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या जिल्ह्यातील 16 धरणांनी तळ गाठलाय. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या 4 धरणांच्या पाणी पातळीतही घट झाली आहे. जलसंपदा विभागाला धरणांमधीलच उपलब्ध पाण्याचं अत्यंत काटेकोर नियोजन करावं लागतंय. पुणे जिल्ह्यात 5 प्रमुख नद्या आणि 25 धरणं आहेत. या धरणातून पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याला पाणी पुरवठा केला जातो. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या टेमघर, वरसगाव, पानशेत आणि खडकवासला या धरणांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाणीसाठा कमी आहे. कडक उन्हामुळे पाण्याची वाढलेली मागणी, पाणी चोरी, गळती यामुळे धरणांमधील पाणीसाठा संपत आला आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.